न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेतील खातेदारांना आजपासून पैसे काढता येणार आहेत. बँकेवर निर्बंधांनंतर आजपासून 25,000पर्यंतची रक्कम काढण्याची मुभा देण्यात आली आहे. 13 फेब्रुवारीला निर्बंध घातल्यानंतर हजारो खातेदार चिंतेत होते. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेत जवळपास 122 कोटी रुपयांचा घोटाळा झालाय. पैसे काढण्यासाठी बँकेच्या शाखांबाहेर खातेदारांची मोठी गर्दी झाली आहे. तर या खातेधारकांना आता थोडा दिलासा मिळाला आहे. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या खातेदारांना मोठा दिलासा मिळत असून आजपासून त्यांना त्यांच्या खात्यातील 25,000 रुपये काढता येणार आहेत. गेल्या 13 फेब्रुवारीपासून बँकेतील खातेदारांना त्यांचे पैसे काढता येत नव्हते आणि त्यामुळे अनेक खातेदार हे चिंतेत होते.
न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेला रिझर्व्ह बँकेकडून आज तुर्तास दिलासा मिळालेला आहे. ते म्हणजेच या ठिकाणी असलेल्या खातेदारांना जवळपास त्यांच्या अकाउंटमध्ये 25,000 रुपये आहेत ते काढता येणार आहे. आपण अंधेरीतील एका ब्रांचच्या बाहेर आहोत आणि याच ठिकाणी आपण पाहू शकतो आपले पैसे घेण्यासाठी हे या ठिकाणाहून आपण जी सर्व जी पद्धती आहेत, आपण जी गर्दी आहे ती बघतोय आणि याच पैसे घेण्यासाठी हे सर्व जे नागरिक आहेत ते आता लाईनीमध्ये उभे असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. 13 फेब्रुवारी रोजी ही संपूर्णपणे घटना घडली. जवळपास 122 कोटी रुपयांचा जो घोटाळा झाला आणि त्यानंतर सामान्य जे खातेदार होते त्यांना मात्र याचा त्रास आहे तो भोगावा लागला, म्हणजे त्यांचे अकाउंट आहे ते फ्रीज झाले आणि त्यानंतर आज हे पैसे आहेत ते म्हणजे रिझर्व्ह बँकेकडून तुर्तास दिलासा देत त्यांना जे 25,000 रुपये आहेत ते त्यांना बँकेतून काढता येणार आहेत. आपण पाहू शकतो खातेदारांना या ठिकाणी टोकन नंबर आहे तो टोकन नंबर देखील देण्यात आलेला आहे, परंतु ही प्रोसेस कुठेतरी लवकरात लवकर करावी अशी देखील मागणी आहे. टोकन घेऊन अनेक नागरिक सकाळपासून थांबलेले आहेत, लवकरात लवकर करावी अशी त्यांची मागणी आहे. ताई, कधीपासून थांबलेले आहात? कधी
सकाळीपासून 8, 8:30पर्यंत, 8 वाजल्यापासून, 8:30 वाजल्यापासून.
काय वाटतं आता 25,000 रुपये मिळतात, तुर्तास दिलासा आहे?
आहे, आहे, दिलासा आहे. आणि ह्याच्या पुढचे पण जे काय असेल आमचे सेविंगचे काय FD वगैरे ते पण आम्हाला म्हणजे मिळावे. कारण काय आम्ही आता घाबरलेलो आहे, काय आमचा विश्वास तुटलाय. आम्ही किती वर्षात 40 वर्षापासून विश्वास आहे या बँकेवर, आम्ही 40 वर्षापासून पैसे भरतो. आता कुठेतरी हादरलोय आम्ही.
बँकेकडून, रिझर्व्ह बँकेकडून 25,000 रुपये आजपासून काढता येणार आहेत खातेदारांना. हा तुर्तास तरी दिलासा असला तरी सुद्धा खातेदारांच्या अनेक लाख रुपयांच्या ज्या ठेवी आहेत त्या देखील लवकरात लवकर देण्यात याव्या अशी देखील मागणी आहे ती खातेदारांकडून करण्यात येते. आता येणाऱ्या काळामध्ये नक्कीच बँक प्रशासनाकडून काय महत्त्वाचे निर्णय आहेत ते घेण्यात येत आहेत हे देखील पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. संतोष बुराडेसह निखिल चव्हाण, pudhari news, मुंबई.